सोलापूर बार असोसिएशनच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा संभाजी आरमारच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
सोलापूर बार असोसिएशनच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा संभाजी आरमारच्या वतीनं विशेष कार्यक्रमात फेटा बांधून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र तसंच गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद आणि खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी सोलापूर शहरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी वकील बांधवांनी सुरू केलेल्या लढ्यात संभाजी आरमार सक्रियपणे सोबत राहणार असल्याचं सांगितलं.
सोलापूर बार असोसिएशन ठरत होता, आमच्यासारख्या संघटनांनी कार्यकर्त्यांनी आंदोलन करायचं आणि त्यांना तुम्ही सोडवायचं, असं आजपर्यंत एक पद्धत आहे. मात्र आता सोलापुरातील आपले वकील बांधव हायकोर्टाचं बेंच सोलापुरात होण्यासाठी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, वकील संरक्षण कायदा लागू होण्यासाठी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्यांच्या न्याय हक्कासाठी हे वकील बांधव लढत असताना ज्यांनी आज वेळोवेळी आपल्यासारख्या संघटनांना मदत केली, त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी आंदोलनात उतरून काम करणं ही देखील आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ज्या ज्यावेळी बार असोसिएशन सोलापूर शहराच्या भल्यासाठी किंवा वकिलांच्या भल्यासाठी जे काही आंदोलन घेतील, जे काही त्यांचा लढा असेल, त्या सगळ्या लढ्यामध्ये संभाजी आरमार देखील निश्चितपणे त्यांच्यासोबत राहील.
सत्काराला उत्तर देताना नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी संभाजी आरमारशी मागील अनेक वर्षांपासून ऋणानुबंध असल्याचं स्पष्ट केलं.
आरमार मला वाटतं इथं मी सोलापुरात आलो आणि काहीतरी कारणानं ओळख झाली आणि ओळख झाली आणि मला ते आवडलं आणि मी नकळतपणे ओढलं गेलो आणि तुमचाच होऊन बसलो. ही एकमेव अशी एक संघटना आहे की बरेच संघटना असतात, बापू तुमची टीम की आंदोलनं करायची, समाजाला न्याय द्यायचा, समाजाला जागृत करायचं, परंतु तुमची एक अशी आहे की हे ब्रँड झाली की आंदोलनं करावी संभाजी आरमारनाच, गोरगरिबाला दलितांना न्याय मिळवून द्यावा संभाजी आरमारनाच. आणि ही वस्तुस्थिती आहे, मी बघत आलोय, अनुभवत आलोय, मी तुमच्यासोबत आहे.
बराचसा काळ मी आपल्यासोबत होतो, अजूनही आहे आणि भविष्यकाळी राहणार आहे.
उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांनी संभाजी आरमारनं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र भेट देऊन केलेला सत्कार भावणारा असल्याचं सांगितलं.
वकिलांचा सत्कार बऱ्याच वेळेला आपण पाहतो की समाजामध्ये बरेच लोक निवडणुकीला उभे राहतात. ती बाहेरची निवडणूक वेगळी आहे, ही संघटनेची निवडणूक वेगळी आहे. आम्ही वकील या नात्याने जेव्हा कोर्टामध्ये काम करत असतो, आमचं कार्यक्षेत्र असं आहे की सोलापूर शहरामधील आपण सर्वच जण वेगवेगळ्या अडीअडचणींच्या वेळेला कोर्टामध्ये येतो, वकिलांची भेट घेतो. अशा वेळेला कोर्टामध्ये काम करत असताना, न्याय घेत असताना अनेक वेळेला आपल्याला सुद्धा बऱ्याच वेळेला अडचणींना सामोरे जावे लागते. पक्षकार म्हणून एक न्याय घेण्यासाठी आलेला सर्वसामान्य पीडित व्यक्तीला त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात. वकिलांना देखील बऱ्याच अडचणी येतात. कोऑर्डिनेशन जजेसच्या बाबतीत असू द्या, बाकीच्या गोष्टीच्या बाबतीत असू द्या, ते कोऑर्डिनेशन कधी राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित जर समन्वय ज्युडिशियलमध्ये वकिलांचा आणि न्यायाधीशांचा असेल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या काय अडचणी आहेत, आपल्याला तिथं आल्यानंतर बसण्याच्या जागेपासून पिण्याच्या पाण्यापर्यंत असू द्या किंवा त्या ठिकाणी वॉशरूमच्या सुविधा असू द्या किंवा इतर दैनंदिन गरजा ज्या असतात त्या कोर्टाच्या आवारामध्ये गेल्यानंतर आपल्याला भेडसावतात. तर त्या अडचणी सोडवण्याचं काम हे सोलापूर बार असोसिएशनचे वकील या नात्याने आम्ही करत असतो.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्यासह प्रकाश डांगे, शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, सागर ढगे, अमित कदम, गुरुनाथ निंबाळे, अजिंक्य पाटील, वासुदेव होनकोंबडे, उमा राजपूत, रेखा भनकडे, संध्या हेब्बाळकर, अश्विनी गायकवाड आदींची उपस्थिती होती.